सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणराज सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचैतानी स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळात.
आज अ, मला वाटतं हे बारामतीतील पहिलंच मंडळ असेल. खूप गणेश फेस्टिवल झाले, काय अजून बारामती गणेश फेस्टिवल झाले, काय आता काय कोणता महोत्सव आला काय आला त्याच्याशी काय घेणं देणं नाही, पण या मुलांनी एक सामाजिक बांधिलकी जपत विजयनगर युवा प्रतिष्ठानने जो आमचा बोलवून मान सन्मान केला आणि आम्हाला आरतीचा मान दिला, हे बारामती तालुक्यात पहिल्यांदाच घडले. आणि हे त्या मुलांनी असाच वारसा चालवत राहावा पुढे पण, हीच माझी अपेक्षा आहे.